शिक्षण क्षेत्रातील नामांकित असलेल्या बडनेरा नवी वस्ती परिसरातील होलीक्रॉस हिंदी प्रायमरी शाळेच्या महिला मुख्याध्यापिकेसह महिला सहाय्यक शिक्षिकेला 750 रुपयाची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने 25 एप्रिल रोजी रंगेहात पकडले. शिक्षण क्षेत्रातील अत्यंत नामांकित असलेल्या बडनेरा येथील नवी वस्ती परिसरातील होलीक्रॉस हिंदी प्रायमरी शाळेच्या महिला मुख्याध्यापिकासह महिला सहाय्यक शिक्षिकेला 750 रुपयाची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने कारवाई केली. 100% शासकीय अनुदान असताना सुद्धा अनेक शाळा पालकांकडून अवाच्या सव्वा पैसे लाटत असल्याच्या अनेक तक्रारी आहेत. बहुतांश पालक याबाबत तक्रारी करण्यास पुढे येत नाही. मात्र धाडसी पालक पुढे असल्यामुळे अशा घटनांचा पर्दाफाश होतो. अशी घटना बडनेरात घडली. होलीक्रॉस हिंदी प्रायमरी स्कूलच्या मुख्याध्यापिका व सहाय्यक शिक्षिकेने विद्यार्थ्यांच्या पालकांना वार्षिक फीच्या नावावर 1500 रुपये मागितले. या पालकांनी 800 रुपये दिले व उर्वरित पैसे 750 रुपये दोन्ही आरोपींनी तगादा लावला असता पालकांनी याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केल्यानंतर नियमानुसार सापळा करण्यात आला होता. मुख्याध्यापिका व सहाय्यक शिक्षिकेला रंगेहात पकडण्यात आले. संगीता फ्रान्सिस धनवटे असे मुख्याध्यापिकेचे नाव समोर आले असून सहाय्यक शिक्षिकेचे नाव अश्विनी विजय देवतार असे आहे. त्यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कारवाई अँटी करप्शन ब्युरोचे अधीक्षक मारुती जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन शिंदे, उपअधीक्षक अभय अष्टेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून अँटी करप्शन ब्युरोच्या कर्मचाऱ्यांनी ही यशस्वी कारवाई केली. या कारवाईमुळे पालकांकडून अव्वाच्या सव्वा शिक्षण शुल्क उकळणाऱ्या बडनेरा येथील शाळा संस्थापकांचे धाबे दणाणले आहे.
बडनेरा नवी वस्ती परिसरातील होली क्रॉस या शाळेमध्ये आपण माझ्या मागे हे बोर्ड पाहू शकता, होली क्रॉस स्कूल बडनेरा असं लिहिलेलं आहे. आणि या शाळेत काल दिनांक 25 तारखेला अँटी करप्शन ब्युरोने एक छापा टाकला होता एका पालकाच्या तक्रारीवरनं, ज्यामध्ये की जी स्कूल फी असते त्या स्कूल फीमध्ये काहीतरी पालकाला संशय आला होता आणि एवढी फी कसं का घेता म्हणून त्यांनी अँटी करप्शन ब्युरोमध्ये तक्रार केली होती. आणि अँटी करप्शन ब्युरोची टीम इथे येऊन येथील एका मुख्याध्यापिकेला रंगेहात पकडलेलं आहे आणि या संदर्भात त्यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हासुद्धा दाखल झालेला आहे. आता यापुढे या गुन्हा दाखल झाल्यानंतर काय याच्यावर निर्णय लागतो आणि काय यांच्यावर कारवाई होते ही पाहणेसुद्धा महत्त्वाचे आहे. या संदर्भात माझ्यासोबत येथील एक पालक आहेत, ज्यांची विद्यार्थी त्याचा इथं शिक्षण घेत होता, त्यांच्यासुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. विद्यार्थीसुद्धा या शाळेत शिकत होते, तर आपल्यासोबत काय घडलं आणि काय सांगणार या संदर्भात सविस्तर?
यापूर्वीसुद्धा काही प्रमाणामध्ये ज्या विद्यार्थी या ठिकाणी शिकत आहेत त्यांच्या पालकाकडून 1500 रुपये ह्याप्रमाणे वसूल करण्यात आले. परंतु होलीक्रॉस प्रायमरी स्कूल असो किंवा होलीक्रॉस बॉईज स्कूल असो, यांना शासनाकडून 100% अनुदान मिळत असतो आणि शासनाकडून मिळालेल्या 100% अनुदानाच्या माध्यमातून शाळेसाठी असलेल्या सर्व सोयीसुविधा, शिक्षकांचे संपूर्ण पेमेंट्स हे शासन करत असतो. आणि सर्व सुखसुविधा मिळूनही अगर जर शासनाच्या एवढ्या सुखसुविधा घेऊन अगर शाळा अगर विद्यार्थ्याच्या पालकांकडून अगर 1500 1500 रुपये अगर घेत असतील तर हे सर्वांची आर्थिक पिळवणूक आहे. आम्हालासुद्धा समजते की त्यांच्याच होलीक्रॉसच्या बाजूला एक चांगली एक शाळा आहे. त्या ठिकाणीसुद्धा ते प्रायव्हेट असल्याकारण त्या ठिकाणी काही काही आर्थिक ज्या पद्धतीनं व्यवहार चालत असतात. परंतु माझं एकच म्हणणं आहे की शासनाकडून आपण घेतलं असलेलं अनुदान आणि तरीही अगर आपण 1500 रुपये घेत असाल तर गोरगरीब विद्यार्थ्यांनी, त्यांच्या पालकांनी आपल्या मुलांचं शिक्षण कुठं करावं आणि कसं करावं यासाठी पालकांना आपल्या शासनानं कुठं ना कुठंतरी एक चांगला कडक नियम तयार करावं. तर ज्या ठिकाणी 100% अनुदान शासन देत असेल तर शासनाने सुद्धा अशा शाळेवर कठोरात कठोर कारवाई करावी की जेणेकरून गोरगरीब पालकांच्या विद्यार्थ्यांच्या पालकांवर आर्थिक पिळवणूक होऊ नये, असे माझे आपल्या माध्यमातून विनंती आहे.
या संदर्भात आम्ही या शाळेच्या मुख्याध्यापकासोबत बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र इथं गेट बंद आहे. आपण पाहू शकता. बरेचदा आम्ही आवाज देण्याचा प्रयत्न केला, एक चपराशी आला आणि त्यांनी काही बोलण्यास नकार दिला. त्यामुळे या संदर्भात कोणताही आम्हाला इथून प्रतिसाद मिळाला नाही. बडनेरावरनं मी मच्छिंद्र भटकर.
BCN News Badnera. आपण पाहत राहा BCN news channel. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पाहत राहा BCN news channel.